चला, नाकाबंदी लावलेली, काय सांगाल?
नाकाबंदी याच्याकरता लावलेली आहे की थर्टी फर्स्ट डिसेंबर या दिवशी मोठ्या प्रमाणात लोक दारू पिऊन वाहने वगैरे चालवत असतात. तर दारू पिऊन वाहन चालवू नये ह्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त Navi Mumbai यांनी तसेच ट्रॅफिक डी सी पी यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे की कोणी दारू पिऊन वाहन चालवू नये, जेणेकरून अपघात होऊन त्यांचं आर्थिक मालमत्तेचं आणि स्वतःच शारीरिक नुकसान होऊ नये. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज ड्रंक ड्राईव्हची कारवाई करीत आहोत.
किती दिवस चालू आहे ही कारवाई करणं?
आमची कारवाई एकोणतीस, तीस, एकतीस पर्यंत सुरू राहणार आहे, मोठ्या प्रमाणात सुरू राहणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आमचं एकच आवाहन असणार आहे की कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये आणि कुटुंबावर कुठलंही संकट ओढून घेऊ नये.
आपलं नाव?
माझं नाव मी senior P I, Vashi traffic, Navi Mumbai.